नमस्कार. जायकवाडी धरण अपडेट मिळवण्यासाठी आपल्या दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी प्रकल्पातील पाण्याची आवक मंगळवारी 27 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास सुमारे 97,077 क्युसेक्स सुरू होती. गेल्या काही दिवसात झालेल्या जोरदार पावसामुळे तसेच नाशिक शहर भागातील प्रकल्पांमधून मोठ्या प्रमाणात होत असलेल्या पाण्याच्या विसर्गामुळे जायकवाडीतील पाण्याची आवक सातत्याने वाढत गेली आहे. जायकवाडी प्रकल्प प्रशासनाच्या माहितीनुसार जायकवाडची एकूण पाणीसाठा क्षमता 102.72 TMC इतकी आहे. यामध्ये 76.65 TMC उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. 27 ऑगस्टला सकाळी 10 वाजताच्या आकडेवारीनुसार जायकवाडीत एकूण 68.38 TMC पाणीसाठा झालाय. त्यामध्ये 42.32 TMC उपयुक्त पाणीसाठ्याचा समावेश आहे. सध्या धरण 55.20% भरलंय. जायकवाडी धरणाचे अधिकृत आकडेवारी पाहण्यासाठी दिशा नैसर्गिक शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.